नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री पिक विमा योजना दोन हजार पंचवीस ही योजना महाराष्ट्रासाठी बदलासह सुरू झाली आहे. नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगासारख्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास पीक संरक्षण देणे हा योजनेचा उद्देश आहे. या पीक विम्यामध्ये सामील होण्याची सुरुवात ही एक जुलैपासून आहे. एक जुलैपासून शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचा पीक विमा भरायला सुरुवात होणार आहे. मागील वर्षीच्या एक रुपयाच्या पीक विमा योजनेत राज्यातील शेतकऱ्यांनी विक्रमी सहभाग नोंदवला होता. पण या वर्षी या नवीन जी आरनुसार पीक विमा योजनेत खूप मोठे बदल करण्यात आले आहेत. खरीप दोन हजार पंचवीस साठी धान, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका, भुईमूग, कारळे, तीळ, सोयाबीन, कापूस आणि खरीप कांदा या पिकाचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात पिकाची वर्गवारी वेगवेगळी असू शकते. अन्नधान्य व गळीत पिकासाठी विमा संरक्षित रक्कम ही दोन टक्के ठरवण्यात आलेली आहे. म्हणजे समजा सोयाबीनला हेक्टरी पन्नास हजार रुपये पीक विमा संरक्षित रक्कम असेल तर तुम्हाला हेक्टरी एक हजार रुपये पीक विमा भरावा लागणार आहे. तर नगदी पिकासाठी ही रक्कम पाच टक्के असणार आहे. शेतकऱ्यांना येणाऱ्या हंगामात पीक विमा मंजूर होण्याची आता एकच निकष असणार आहे, तो म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा मिळणार आहे. या व्यतिरिक्तच्या मागील पीक विम्यातील चार निकष रद्द करण्यात आले आहेत. पीक कापणी प्रयोग तांत्रिक उत्पादन आधारे सदर महसूल मंडळामध्ये पिकाच्या उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत येणारी घट यावर पीक विमा मिळणार आहे. धाराशिव, लातूर आणि बीडसाठी I C I C I general insurance company आणि इतर सर्व जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी या दोनच कंपन्या पीक विम्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. खरीप दोन हजार पंचवीस हंगामात पीक विमा भरण्याची अंतिम तारीख ही एकतीस जुलै ही ठरवण्यात आली आहे. पीक विमा नुकसान भरपाईसाठी पीक पाहणी करणे आवश्यक आहे, अन्यथा पीक विम्याचा लाभ मिळणार नाही. पीक विमा नुकसान ठरवताना हवामानातील मागील सात वर्षापैकी सर्वोत्तम पाच वर्षाच्या आधारे सत्तर टक्के जोखीम स्तर गुणले जाणार असून उंबरठा उत्पादन काढले जाणार आहे. तर नुकसान भरपाई काढताना उंबरठा उत्पादनातून चालू वर्षाचे सरासरी उत्पादन वजा करून त्याला उंबरठा उत्पादनाने भागाकार करून येणाऱ्या उत्पादनाला विमा संरक्षित रकमेला गुणाकार करून नुकसान भरपाई ठरवली जाणार आहे. यावरून आता असे दिसते की जर एखाद्या शेतकऱ्याचे वैयक्तिक नुकसानाला प्राधान्य न देता पूर्ण मंडळाचा उत्पादन उंबरठा आणि नुकसान पाहूनच पीक विमा वितरित केला जाणार आहे. या दिलेल्या अंतिम तारखेमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यास बदल होऊ शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी दिलेल्या तारखेच्या आत आपला पीक विमा भरून घ्यावा आणि या योजनेत सहभाग नोंदवावा. धन्यवाद.